नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव शहर आणि तालुक्यात पारंपरिक पद्धतीने होळी साजरी. कोरेगाव शहर आणि तालुक्यात गुरुवारी सायंकाळी ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीने विधिवत पूजा अर्चा करून होळीचे दहन करून सण उत्साहात साजरा करण्यात आला. होळीच्या अग्नीत निराशा, आळस, दारिद्र्याची आहुती देऊन सर्वत्र सुखशांती, निरामय आरोग्याची मंगल कामना करण्यात आली. सायंकाळी बालगोपाळ आणि तरुण कार्यकर्त्यांनी होळी रचली. त्यानंतर होळीची विधिवत पूजा केली. होलिका दहन करून मोठा जल्लोष करण्यात आला. होळी भोवताली तरुणांनी, बालगोपाळांनी शंखध्वनी करत मोठ्या आनंद उत्साहात होळी सण साजरा केला. घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत होलिका दहन करण्यात आले. विविध ठिकाणी तसेच घरोघरी आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. पानिपत येथे मराठा शौर्य स्मारक उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय, ऐतिहासिक कनेरखेड ग्रामस्थांनी व्यक्त केला आनंद. पानिपतच्या काला अंब परिसरात मराठा शौर्य स्मारक उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने गुरुवारी सायंकाळी पाच वाजता घेतला आहे. पानिपतच्या लढाईमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका घेणाऱ्या कनेरखेड येथील श्रीमंत महाराजा दत्ताजी शिंदे यांच्या राजघराण्यातील मान्यवरांनी आनंद व्यक्त केला. दुष्यंतराजे शिंदे फाकडे, ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे, सरपंच सारिका सूर्यवंशी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य केशव शिंदे, प्रदीप शिंदे, संभाजी शिंदे, सोमनाथ शिंदे, सूरज शिंदे, सचिन शिंदे यांच्यासह ग्रामस्थांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. या स्मारकाच्या माध्यमातून मराठा साम्राज्याच्या ऐतिहासिक पराक्रमाचे स्मरण आणि सन्मान करण्यात येणार आहे, असे महायुती सरकारच्या वतीने सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सांगितले. पानिपतच्या तिसऱ्या लढाईला तीनशे चोपन्न वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मारकाच्या उभारणीबाबत आश्वासन दिले होते. मराठा साम्राज्याने सतराव्या आणि अठराव्या शतकात भारताच्या विविध भागात आपले साम्राज्य निर्माण केले होते. त्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी स्थळे अनेक ठिकाणी असल्याचे त्यांनी सांगितले.
चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पानिपत येथे कालाआंबा परिसरात मराठा शौर्य दिनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मराठा शौर्य दिनाच्या कार्यक्रमास पानिपत येथे उपस्थित राहिले. त्यावेळी मराठा युद्धवीरांचे मराठा शौर्य स्मारक निर्माण करण्याबाबत आश्वासन दिले. मराठा साम्राज्याच्या सतराव्या आणि अठराव्या शतकातील भारतात विविध ठिकाणी आपले हे साम्राज्य निर्माण केले होते. अटक ते कटक मराठा साम्राज्याच्या पताका डोलाने फडकवण्यात फडकवल्या गेल्या होत्या. त्या पराक्रमाची साक्ष देणारी स्थळे महाराष्ट्राबाहेर व महाराष्ट्रात अशा स्थळांची संगोपन करण्याचा व क करून मा व पुढील पिढीला त्यांचा वारसा माहीत पडावा याकरिता महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक घेतलेला निर्णय हा कौतुकास्पद आहे. या निर्णयाचं कनेरखेड ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. हे तसेच या वे वीरांचे मराठा वीरांचे स स्मारक कनेरखेड येथेही व्हावे असं कनेरखेड ग्रामस्थांच्या वतीनं स मी मागणी करतो. आणि हा आज घेतलेला शासनाचा निर्णय शासनाने घेतलेला निर्णय हा कौतुकास्पद आणि दैदिप्यमान आहे. हे त्याबद्दल पुनश्च शासनाचे स्वागत करतो व अभिनंदन करतो.
हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेच्या धनगरवाडी टप्पा क्रमांक एकच्या पाण्याची यशस्वी चाचणी, आमदार मनोजदादा घोरपडे यांची माहिती. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील बहुप्रतीक्षित हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेच्या धनगरवाडी टप्पा क्रमांक एकच्या पाण्याची चाचणी यशस्वीरित्या घेण्यात आली आहे. महायुती सरकारने विशेष लक्ष दिल्याने ही योजना आता दृष्टिक्षेपात आली आहे, अशी माहिती आमदार मनोजदादा घोरपडे यांनी गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता दिली. गेली अनेक वर्ष रखडलेली हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेतील धनगरवाडी टप्पा क्रमांक एकची चाचणी करण्यात आली आणि पाणी बाहेर काढण्यात आले. सन दोन हजार चौदा सालापासून महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे शेतकऱ्यांचे पाण्याचे स्वप्न अखेर पूर्ण झाले आहे. याच पद्धतीने टप्पा क्रमांक दोन लवकरात लवकर पूर्ण होणार अशी आशा आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्यासह भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या नेते मंडळींचे सहकार्य लाभले असल्याचे त्यांनी सांगितले. मुंबईतील तारापोरवाला या सर्वात जुन्या मत्स्यालयाचा होणार विकास, पर्यटन विभागाने दिली मान्यता, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. मुंबईतील तारापोरवाला या सर्वात जुन्या मत्स्यालयाचा पर्यटन व मत्स्य व्यवसाय विभागाच्या संयुक्त उपक्रमाद्वारे विकास करण्याबाबतही चर्चा झाली. या उपक्रमाद्वारे मत्स्यालयाच्या विकासाला बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी गुरुवारी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी दिली. मुंबईत विधानभवनातील दालनामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन वाढीबाबत उपाययोजनांसंदर्भात आढावा बैठक झाली. बैठकीस मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्यासह पर्यटन विभागाचे प्रधान सचिव अतुल पाटणे, पर्यटन संचालक डॉक्टर बी एन पाटील, पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक मनोजकुमार सूर्यवंशी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यावेळी आदी उपस्थित होते. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समुद्रकिनारी पर्यटन वाढीच्या दृष्टीने पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि अनुषंगिक बाबींवर सकारात्मक चर्चा झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्याला बाह्य यंत्रणेद्वारे सहाय्यक जिल्हा पर्यटन अधिकाऱ्याची तात्काळ नेमणूक करण्याबाबत आणि पर्यटन दृष्टीने प्रसिद्ध असलेल्या समुद्र किनाऱ्यावर शौचालय, लाईफ गार्डची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत मंत्री देसाई यांनी निर्देश दिले. मुंबईतील तारापोरवाला या सर्वात जुन्या मत्स्यालयाला आधुनिक स्वरूप दिल्याने येथे पर्यटनाला निश्चित चालना मिळेल, असा विश्वास मंत्री देसाई यांनी व्यक्त केला. प्रतीक गुरव खून प्रकरणी मुख्य संशयित ओंकार जाधव याच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ, कोरेगाव न्यायालयाचे आदेश. लासुर्णे, तालुका कोरेगाव येथील प्रतीक राजेंद्र गुरव याच्या खून प्रकरणी मुख्य संशयित ओंकार जाधव याला कोरेगाव न्यायालयाने आणखी दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश गुरुवारी दुपारी चार वाजता दिले. दरम्यान खुनाची घटना घडून पाच दिवस उलटले तरी पोलिसांनी अद्याप खुनाचे कारण स्पष्ट केलेले नाही. खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी पहिल्यांदा सोमवारी पहाटे दोन वाजून पंचवीस मिनिटांनी ओंकार जाधव याला अटक केली होती. त्यानंतर दुपारी न्यायालयात हजर केले होते. मात्र भारतीय न्यायसंहितेप्रमाणे पोलिसांनी कार्यवाही न केल्याबद्दल संशयिताच्या वतीने वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने संशयिताची मुक्तता केली होती. पोलिसांनी दुसऱ्यांदा अटक करून मंगळवारी दुपारी न्यायालयात संशयिताला हजर केले होते. त्यावेळी न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. गुरुवारी पोलीस कोठडीची मुदत संपल्याने संशयित जाधव याला दुपारी न्यायालयात हजर केले होते. पोलिसांनी संशयित व्यक्तीस पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी केली. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सी एस पाटील यांनी संशयित व्यक्तीस दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास करत आहेत.